हाय झगमग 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 करून चमकवलं गाडी, कारण की निघत होतो भुर्रकन. मारलं सेलफ आणि निघलं रस्त्याने भुरभुर भुरभुर करत. रस्त्यात जाणे म्हणजे जाणे होतं मित्राच्या दुकानात दाढी करायला. दाढी दुडी करून मागलं, मस्त सेट वेट करून मागलं त्याला केस आणि मग निघलं बाजारात जायला. बाजारात जाताना होती रस्त्यात गर्दी, तर left right right left left right करत करत निघलं आणि गेलं पार्किंगमध्ये गाडी लावायला. मग काय घेतलं गाजरं, गाजरं निवडत होतो, लंबे लंबे गाजरं होते रे बापा, कसं का घ्यावं म्हणून समजले नाही. मग बघितलं तर मग मेथीची भाजी निवडत होतो. मेथी निवडलं, मेथी मेथी निवडून निवडून इकडून तिकडून एक करून मग गेलं कांदे चिवडाले. कांदे काढत होतं बाया इकडं होत्या कोंबड्यावानी. घेतलं कांदे न मग घेतलं कोयल्याच्या खदानीत हिरा दांदराले, म्हणजे टमाटर निवडाले. काय वा समजतच नाही कसं निवडावं टमाटर. मग गेलो गोबीच्या फुल पाहाले, गोबीच्या फुलात दिसते का जीव म्हणून काहीच नाही होता. मग घेतलं तर हा रस्त्यात होता सिटीवाला फू फू करत, त्याला मारलं कटने निघलं समोर. ह्या अननसवाल्याला म्हणलं अगा अगा देन का दोन चिरे अननसच्या दोन तरी शिवायचे दिलं तर मग खाल्लं, वा वा टेस्टी होता रे. मग काढलं गाडीनं निघलं सैलप मारून भुर्र अजून. रस्त्यात जाता जाता भेटला मित्र, म्हणते फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.